ड्रायव्हर आलाय.
इथे बघू शकता आम्ही
लवड्याही भरतीला.
पगोल्याने आलोय. हा समीर रिजवी आहे, हा इकडे आमचा इली आहे, गाडा बांधत आहे.
ह्याच्यामध्ये
आणि हा आमचा बोटीचा ड्रायव्हर संचित उर्फ गोट्या. पाहू शकता तुम्ही इथे. अरे फ्रंट जसा बघू शकता आम्ही इकडे खाडीत आलोय.
पालून जाऊया का? अरे पालून जाऊया.
नको ते बाजार आहे.
ही वेळासची खाडी आहे
व्हिडिओला काय गाणं टाकायचं आहे ना?
हा
आणि असे पगोळ्या बांधतात.
काय पण बोला, काय गाणं
हे असे गाडे बांधून नंतर मग या खाडीमध्ये टाकतात.
हा ह्याचा हे हा हा बोलतोय ना ते तशीच ठेवायची. दे असं दे.
हा समीर बघा, समीर रिजवी.
जर हे पकडणं नको जरा जरा.
हे असे कोंबडीचे सगळे आतड्या वगैरे असतात, ते असे बांधायचे असतात त्याला आणि ते नंतर मग हे पाण्यात सोडायचे असतात. पाहू शकता सुंदर असा दृश्य आहे. जसा हा मी आहे.
नीट बघ. हीच आहे नीट बघ. दुसरी घे चल मग दुसरी घे.
जाले पण लावलेले आहेत. आम्हाला काय वाटत नाही आमच्या हातात काय भेटेल एक पण.
हे असं पण ह्याच्यात नको.
जायला काय आपलं टेन्शन नाही, फक्त तराफेल आहे. भेटायचं भेटू.
आमची बोट बघा कसली आहे, 1.5 करोडची बोट आहे. बरोबर जाल्याच्या वरनं जाते, जाल्याला घेऊन नाही जात. हा आम्ही आता तिकडे होतो पार तिकडे, आता एवढा पुढे आलेलो आहे. बघा अजून आम्हाला तो डोंगर दिसते ना, त्याच्या खाली जायचं आहे.
पैसा
हा आमचा मेहनती प्लेअर आहे, नुसता
कोणत्याकडे मागितलं बघ राशिया? कोणत्याकडे मागितलं?
गावात बघ,
मेहनत करतो
हा
कबडनं काढले.
काय रशिया कबाडात होते
किरवे पकडायला. हा बघा हा आणि हा आमचा मेहनती आहे जरा.
काढायला नको. त्याला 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 सोड, त्याला सोड.
मी फक्त इथे बसून फक्त व्हिडिओ काढत आहे.
रिजवी रिजवी मागं बघ, तो गोळ्या काढ.
कशी जाल्याच्या वरनच जाते बोट आमची. हा असा पूर्ण अख्खा जाला लावलेला आहे, काय माहिती कोणी लावलेला आहे.
ए दोन आहेत त्याच्यात, दोन का तीन
बांधलेस ना?
हे बघा गाडी तयार केलेले आहेत, फक्त आता हे गाडी घ्यायचे आहेत आणि समुद्रात टाकायचे आहेत.
एक एक.
नाही
खाडीमध्ये समुद्र नाही आहे हा.
समुद्र असं राह
हे आहे जाला आपला मोटरचा. गाडी धारून भूर बोट पुढे जाते आमची, भूर भूर पुढे जाते बघा कशी. हा पोराला आहे ना 1800 रुपयाचा किरवा भेटलेला आणि तो दुसऱ्याच्या जाल्यातला काढलेला, त्यामुळे त्याला 1 रुपया सुद्धा दिला नाही.
पण तो दुसऱ्याच्या झाडातला काढले.
हाय करू शकता. पहिला पगोल्या टाकलेला आहे.
वाचल्या भेटणार आहे.
हा बघा हा पहिला पगोल्या टाकलेला आहे विक्रांत वर पहिली असा टाकतोय बघा. ही बघा दुसरी अशी टाकतात हा पगोली. हे असं कोंबडीचं हे बांधतात आतड्या.
कोंबडीचा आण.
ही बघा दुसरी पगोली टाकलेली आहे.
बघू शकता.
बालदी त्यात त्या साईडने टाकूया.
इकडे ना.
ही बघा दुसरी ही जरा त्यांनी चुकीची टाकलेली आहे पण परत घेतली.
काय लागला तर इथनं व्हिडिओला पाठवायची आप्पा.
ही बघा दुसरी पगोली पण टाकलेली आहे. इथे एक टाकलेलं आहे. आता मला उभा राहावंच लागेल जरा, तुम्हाला दाखवायचं असेल तर. हे बघा
हे हिला बॉय बाटली
हे अशा प्रकारे तुम्हाला बघू शकता. तिथे वरती पाण्याच्या वरती जे बोये आहेत तिथे तिथे पगोळ्या टाकलेल्या आहेत.
किती आहेत?
धान
बोट बघा डिझेलचं ऑइल सोडते.
टाक. ऑइल सोडतोय.
<laughs>
वाटायला लय कमी आहे रे.
पाणी सध्या इथे कमी आहे म्हणून हे उतरत आहेत पाण्यात. हे बघा उतरते पाण्यामध्ये हा विक्रांत भाई केने.
हा झाडा वर घे ना बा, इथं झाडा आहे कुठेतरी. वड तू वड, तो अडकतोय काठीत. इकडे इकडे ह्या साईडला आहे. एवढा वाणी कमी
हा बोट ढकलतो पण याला काय पुढे जातच नाही आहे.
आली आली चल.
पाहू शकता किती जोर करतोय.
<laughs> कॅमेरा पडला असता.
इथे ब्रेक लागलेला आहे, पाठी दगड लागलेली आहे आम्हाला,
ए बस बस बस
थांब थांब, कुठे दगडी
पाठी दगड लागलेले आहेत.
बस ना, कुठं घेताय?
आता मी कोसळलो असतो कॅमेरा सकट पाण्यामध्ये.
काय कालवाची नाही.
हे बघा कालव्याची दगड आहे, कालव्याची दगड असतील तर कालवे भेटतील आपल्याला.
ए पाय खाली पाय.
ए बस चल.
चेंबवलास.
फक्त हा तसा चाललेला आहे, कारण का आम्हाला चिंबोऱ्या तर काय भेटणार, नक्कीच भेटणार आहेत, म्हणून तो चाललेला आहे बालदी आणायला त्यांना ठेवायला. बघा इथे एक टाकलेला आहे. मी होतो त्या पार तिकडे आणि आता आलेलो आहे आम्ही इकडे, ह्या डोंगराजवळ आलेलो आहे.
बस बस बस.
बघू शकता हा टाकतोय, तसं काही गलवतोय असा टाकतोय गल, गल कसा आपण गलवतो तसा टाकतोय हा गाडी.
हे लवड्या तिकडे ना टाक. अडकले. गरवा पण आणायला पाहिजे नाही.
बघा इथे टाकलेला आहे आपण.
आता तो सध्या आमच्याच नावावर झालेला आहे. त्याने आता हे बदललेलं आहे घर त्याचा.
वड वड वड. हे आहे
कुठं आहे?
तो बघ, बारका आहे, बारका आहे, हा बघ.
बघू शकता उद्घाटनचा बारका भेटलेला आहे.
या इथं बारका तर बारका घे ते.
हे मारतोय मला, पण त्याला माहिती नाही माझ्यासमोर काय तू आहेस. तू माझ्यासमोर कायच नाही होऊ शकत.
घे घे घे, घे.
या आंगडे धर तिचे.
पकड पकड रिजवी.
हा, येऊ दे, येऊ दे तिकडे, येऊ दे, येऊ दे.
हा जाऊ दे.
आता तुझी सुटका नाही आहे.
जाऊ दे, तसा झाला टाक.
तसं बघू शकता उद्घाटनचा पहिला बारका तर बारका, पण उद्घाटन झालेला आहे आमचा. हा बघा, बघू शकता कसा आहे. हा का बारकाच आहे पण खायला.
त्या साईडला, त्या साईडला.
ए, हाय हाय, घे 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 घे.
नाही
दोन होत्या, दोन होत्या, दोन.
ए, घे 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 घे.
पाहू शकता अजून एक भेटलेली आहे आम्हाला.
थांब थांब.
काय एवढीच आहेत का काय?
अरे दोन होती, अजून एक होती.
ए औसा बाण, औसा बाण, औसा. घे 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 घे. ए घे.
हाय हाय सवली बारकं बारकं येतंय.
ए बारका आहे, बारका आहे, भातावर भातावर होतंय.
भातावर झालेल्या आहे त्या.
ये तुला घ्यायचं ना,
ती भेटलीच पाहिजे आपल्याला.
प्रत्येक पोगीत भेटलाय ना.
हम्म. घे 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 घे.
तीन पगोल्या टाकल्या, तिन्ही मध्ये भेटलेले आहे.
उचल उचल.
आई सवला. सोड सोड, जाऊ दे, चल.
ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही कसली एवढी मोठी मोठी आहे.
<laughs> 5 किलोची आहे.
सोड सोड चल पटकन.
कधी भेटतायत पण ते काय होत आहेत, बारक्या बारक्या भेटतायत, एकदम बारक्या बारक्या.
या साईडला येते आता.
प्रत्येक पगोल्यामध्ये भेटतायत, पण काय होत ते बारक्या भेटतायत. हे बघा, ही जरा बऱ्यापैकी भेटलेली आहे, प्रत्येक पगोलीमध्ये
हा बारा आहे, बारा आहे, चल.
इकडे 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 दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
भेटलेले आहे, पण जाम बारक्या बारक्या भेटलेल्या आहेत.
ते काय लवकर चल.
चालाकसा गडा.
मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे. हाय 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 हाय.
ए घे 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 घे.
याच्यामध्ये दोन भेटलेले आहेत.
तो जाऊ दे, तो जाऊ दे, तो जाऊ दे.
आई सवली एक गेला. तो जाऊ दे, तो जाऊ दे, चल.
तो घे, तो जरी रिजवी, तो जाईल तो पण.
हा बघा, तुम्ही पाहू शकता, हा बघा कसला भेटलेले ना अँगड्यास पान काम होते आपला.
हळू हळू साईज वाढतोय.
हलू हलू. आता तिच्यामध्ये जर का चुकून मोठी भेटले किरवा तर भेटला.
भेटेल, दगडीला आहे ना. नीट घे, नीट घे. घे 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 घे. ए घे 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 घे. ए हाय, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
हे बघा, कसं बघू शकता, हे बघा कसे दोन दोन भेटलेले आहेत.
दगड फोड आहे, दगड फोड आहे.
एक सोड.
एक सोडा.
ए मासा आहे, मासा भेटला, मासा.
आई सवली.
बघू शकता कसा मासा भेटलेला आहे.
आई सो हा कसा काय आला?
नेमकाच मी काढलेला आहे माशाला, कारण का तो जात होता तिकडे.
याला काय बोलतात?
हा बघा, हा काटेरी आहे वाटतं मासा वाटतं.
घे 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 घे.
सोड नाही, सोड.
नाही नाही, घे घे घे.
कसा सोडून जमेल का असा यार?
आई जाऊला जाऊला.
ए घे घे.
पाहू शकता, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
बघू शकता आम्हाला मोठा किरवा भेटलेला आहे.
एवढ्या लवकर.
एवढा
हे कसा काय?
या घालवा का? बघू शकता आम्हाला कसला मोठा मेहंदीचा फल.
टाक इथे, टाक इथे, इथे, इथे टाक, इथे टाक, इथे.
अजून एक आहे, अजून एक आहे.
टाक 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 टाक.
टाक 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 टाक. हे हे घे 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 घे, पडल पडल, हे पडल.
हे पळल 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 पळल.
काळा आहे, काळा आहे, काळा आहे.
टाक चल.
ठेव, ठेव. चला.
कुठं आहे का? नाही, इथे ह्याच्यावर बस.